मी मिलिंद राऊत, वाढवण वाढवण बंदर विरोधी युवा संघर्ष समिती. आज माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आमची एक वाढवण बंदर संदर्भात बैठक लावली होती आणि सदर बैठक ही अयशस्वी झाली म्हणायला हरकत नाही, कारण आमची जी मागणी आहे वाढवण बंदर रद्द करा, तर असं निदर्शनास येत आहे की मुख्यमंत्री साहेब हे शासनाला आणि इतर जे काही प्रशासन आहे ह्यांना पाठीशी घालते. जे काही चुकीचे अहवाल, चुकीचे जनसुनावणी आणि त्याची जी प्रोसेस केली गेली ह्या संपूर्ण प्रोसेसला विरोध असताना, लोकांचा विरोध असताना सुद्धा मुख्यमंत्री महोदय पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत आणि वाढवण बंदर आमच्या सगळ्यांच्या माथी जो काही लादण्याचा प्रयत्न चाललेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि अशा प्रकारे प्रशासनाने कुठलेही प्रकल्प आमच्याकडे लागण्या लादण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही तो निश्चित हाणून पाडू, अगदी आमच्या शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत हाणून पाडू हे निश्चित.
एकच जिद्द वाढवण बंदर.
पंडित साहेब, ओ पंडित साहेब, पंडित साहेब, पंडित सर,
वाढवण बंदर जे आहे ते पालघरमध्ये आलं, बरोबर?
पालघर पालघर पालघर
दुसरा विषय, दुसरा विषय काय माजी आमदार आहे, सांगतो मी ते कशासाठी आलेले विषय सांगतात. पंडित साहेब, पंडित साहेब, ओ पंडित साहेब, पंडित साहेब पुढे या, पुढे या. बस
एक विषय काय विषय काय
थोडं या बाजूला पंडित साहेब, या बाजूला, या बाजूला बोला बोला.
हे मागे
साहेब तेवढं बाईट घ्या, बाईट घ्या, मला बाईट घ्या. हॅलो, पंडित साहेब, आज तुमची बैठक होती उपमुख्यमंत्र्यांसोबत, एकंदरीत बैठकीत काय झालं, काय एकंदरीत निर्णय झालाय?
स्वातंत्र्याचा, संविधानाचा हा अमृतकाळ आहे, पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत आणि या सह्याद्री अतिथीगृहामध्ये भारतीय संविधानातील मूलभूत अधिकारांना अर्थ प्राप्त करून देणारा कार्यक्रम आज या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मुंबई नाशिक महामार्गावर पडघ्याच्या जवळ तेवीस कुटुंबांना ऐंशी एकरपेक्षा जास्त जागा देण्यात आली होती. गेले सेहेचाळीस वर्ष त्या जमिनीपासून, त्या अधिकारापासून जी कुटुंब वंचित होती त्यांना आज माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधार दिलेला आहे. त्यांच्या जमिनी त्यांना परत देण्याचा प्रतिकात्मक सातबारा त्यांच्या हातात देण्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि त्या जमिनी मोजून त्याचा तात्काळ कब्जा या आदिवासींना देण्याबाबतचे आदेश, त्यांच्या संरक्षणाबाबतचे आदेश आज या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून सह्याद्री अतिथीगृहामध्ये आज हा ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. सतरा कुटुंबांना त्यांचे अधिकार जमिनीवरचे जवळपास साठ पासष्ट एकर जमिनीचे त्यांचे अधिकार हे त्यांना प्राप्त झालेले आहेत. अनेक अनन्वित अत्याचार हे त्या भागातल्या मालकांनी, गुंडांनी दहशतीच्या बळावर फसवू फसवणूक करून या जमिनी लुबाडलेल्या होत्या. या जमिनी आज त्यांना परत मिळालेल्या आहेत.